नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. नगर तालुक्यातील Yashshrri Pre School Jeur येथे आयोजित क्रीडा महोत्सव सप्ताहाची उत्साहामध्ये सांगता करण्यात आली. क्रीडा महोत्सवानिमित्त आयोजित विविध क्रीडा स्पर्धेचे मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. शाळेच्या प्रगतीचा आलेख दिवसेंदिवस उंचावत असल्याने उपस्थितांनी शाळा व्यवस्थापनाचे कौतुक केले.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळ तिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, हारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हसू देऊन जाते.
हा गौरव नाटकलेचा, हा गौरव लोककलेचा, या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी,
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सृजनांचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा. गौरव शब्द कलेचा, गौरव रंग कलेचा, गौरव हा तंत्राचा आणि गौरव हा मंत्राचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वांचा, हा गौरव सृजनांचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा.
नगर तालुक्यातील यशश्री प्री स्कूल जेऊर येथे आयोजित क्रीडा महोत्सव सप्ताहाची उत्साहात सांगता करण्यात आली. क्रीडा महोत्सवानिमित्त आयोजित विविध क्रीडा स्पर्धांचं मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. शाळेच्या प्रगतीचा आलेख दिवसेंदिवस उंचावत असल्यानं उपस्थितांनी शाळा व्यवस्थापनाचं कौतुक केलं. यशश्री प्री स्कूल जेऊर येथे 15 डिसेंबर ते 21 डिसेंबर दरम्यान क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त धावणे, बॉल फेकणे, बास्केटबॉल, लिंबू चमचा अशा विविध स्पर्धा पार पडल्या होत्या. स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. क्रीडा सप्ताहाची सांगता, बक्षीस वितरण आणि ख्रिसमस अशा संयुक्त सोहळ्याचं आयोजन डॉक्टर दीपाली वाबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं होतं. क्रीडा स्पर्धांचे आयोजन यशश्री अकादमीच्या संचालिका अनुरिता शर्मा, क्रीडा मार्गदर्शक राजेंद्र पवार, प्राचार्य सौ मनीषा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी स्पर्धामध्ये सहभाग घेत महोत्सवाची शोभा वाढवली. डॉक्टर दीपाली वाबळे यांनी बोलताना सांगितलं की यशश्री प्री स्कूल जेऊरने शिक्षण क्षेत्रात आपला वेगळाच ठसा निर्माण केला आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येणारे विविध उपक्रम शाळेचे आगळेवेगळे वैशिष्ट्य ठरत आहे. आपल्या देशाच्या संस्कृतीचं जतन, सर्व सण, उत्सव, मैदानी खेळ, महामानवांप्रती आदर निर्माण व्हावा यासाठी शाळेचे व्यवस्थापन नेहमीच प्रयत्नशील असतं. विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष दिल्याने तसेच अनुभवी उच्चशिक्षित शिक्षकांमुळे शाळेच्या प्रगतीचा आलेख दिवसेंदिवस उंचावत आहे. बालवयातच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच एकी समानतेची भावना जोपासण्यात व्यवस्थापन यशस्वी झाले आहे. ग्रामीण भागात निसर्गरम्य वातावरणात ग्रीन अँड क्लीन स्कूल म्हणून यशश्री प्री स्कूलने नाव कमावले आहे. सर्व सुविधांनी युक्त असलेल्या यशश्री स्कूलमध्ये प्रवेश मिळावा यासाठी पालकांकडून देखील प्रयत्न होताना दिसून येतो. नगर तालुक्यात यशश्री स्कूलनं शिक्षण क्षेत्रात आपला आगळा वेगळा ठसा निर्माण केला आहे.
नमस्कार, यशश्री प्री स्कूल जेऊरमधनं मी प्राचार्य मनीषा पवार बोलते. तर आज आपण शाळेमध्ये ख्रिसमस सेलिब्रेशन तसेच स्पोर्ट्स वीक मध्ये हा जो आठवडाभराचा आपण स्पोर्ट्स वीक घेतलेला आहे, तर त्या स्पोर्ट्स वीकचे आपण ज्या मुलांनी खूप छान असे स्वतःचे कौशल्य दाखवले आहे, तर त्या मुलांचं एक कौतुक म्हणून आपण त्यांना मेडल आणि सर्टिफिकेट देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे यशस्वी प्री स्कूलमध्ये कायमच विविध प्रकारच्या ऍक्टिव्हिटी होत असतात. तर त्या ऍक्टिव्हिटीमध्ये आपण आज ख्रिसमस निमित्ताने फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन ही एक ऍक्टिव्हिटी घेतलेली आहे. तर या ऍक्टिव्हिटीमध्ये बऱ्याच म्हणजे जवळपास सर्वच मुलांनी पार्टिसिपेट केलेला आहे आणि खूप छान असा हा प्रोग्राम आपण आज इथे केलेला आहे. तर या प्रोग्रामसाठी सर्व शिक्षकांचे सहकार्य आपल्याला लाभलेले आहे. तसेच सर्वांना ख्रिसमसच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि हॅपी न्यू इयर. आणि नवीन ऍडमिशनला सुरुवात होत आहे, तर मी सर्वांना विनंती करू इच्छिते की या स्कूलमध्ये आपण ऍडमिशन घेऊन आम्हाला एक शिक्षण क्षेत्रामध्ये आणखी पुढे जाण्याची सर्वांनी संधी द्यावी. धन्यवाद.
क्रीडा महोत्सव यशस्वी होण्यासाठी शिक्षिका नलिनी खंडागळे, वेदिका मगर, दीपा पवार, पूजा पवार, मीनाक्षी भांडे यांनी विशेष परिश्रम घेतले.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGARSANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.